आज बनवते मी मस्त रस्सा वांग आणि त्याच्यासाठी मस्त वांगी घेतलेली बघा मी, 9-10 वांगी मस्त आणि ते स्वच्छ धुवून घेतलेले आणि त्याचे काटे काढून घ्यायचे आपल्याला आणि मागचे देठ पण आपल्याला कापून घ्यायचे आणि मधोमध आपल्याला चाकूने कापून घ्यायचे. आपल्याला मस्त करायचं आहे रस्सा वांग. आणि बघा आता सगळे वांगे आपल्याला कापून घ्यायचे. इकडे मसाल्यासाठी मी कांदा कापलेला आहे, कढईमध्ये टाकलेला आहे तो आणि खोबरं घेतलेलं आहे, धणे घेतलेले ते पण चांगले आपल्याला भाजून घ्यायचे. लसूण, आलं, टोमॅटो आणि खडे मसाले घेतलेले मी. सगळे मसाले आपल्याला मस्त तळून घ्यायचे आणि मिक्सरमधून आपल्याला दळून घ्यायचे ते. थोडीशी कोथिंबीर पण टाकलेली आहे आणि आपला मसाला रेडी बघा मिक्सरमधून काढलेला. इकडे मी एका वाटीत थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि आपल्याला ते बोटाने आपल्याला वांग्याला लावून घ्यायचं आहे, म्हणजे वांगे आळणी लागणार नाही खाताना, कारण आपण वांगे रस्सा वांगे करतो आहे आपण. आणि कढई ठेवलेली मी, त्याच्यामध्ये थोडं तेल टाकलेलं आहे आणि आपल्याला मस्त वांगे फ्राय करून घ्यायचे, म्हणजे खूप छान आपलं रस्सा वांगं तयार होईल. सगळे वांगे टाकलेले मी कढईमध्ये आणि फ्राय करून घ्यायचे मस्त थोड्या वेळ. आणि आपल्याला एकदम झणझणीत रस्सा भाजी करायची आहे, वांगं रस्सा भाजी एकदम मस्त. आता भरलेली वांगे तर आपण नेहमीच खातो, पण या पद्धतीने पण तुम्ही करून बघा, नक्की आवडेल तुम्हाला. आणि छान झालेले बघा वांगे आपले. आता एका ताटात काढून घ्यायचे आपल्याला आणि त्याच कढईमध्ये आपल्याला आता भाजी करायची रस्सा भाजी. तेल टाकलेलं आहे आणि जिरं, राई, कढीपत्ता पण टाकलेला आहे. छान होऊ द्यायचा आहे मस्त. आणि आपण मसाला टाकलेला बघा दळलेला, सगळं मिक्स करून घ्यायचं आहे मस्त. आणि त्याच्यामध्ये आता आपल्याला मसाले टाकायचे, हळद, धणे पावडर, लाल तिखट आणि गरम मसाला टाकायचा आहे मस्त. आपल्याला मस्त झणझणीत रस्सा भाजी करायची, वांगे रस्सा भाजी. आणि मस्त सगळं मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे मस्त.
आता त्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचे आहे थोड्या वेळ आणि मसाला होऊ द्यायचा आहे. वांग्याची भाजी म्हटल्यानंतर सगळ्यांनाच आवडते. आणि बघा आता आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि थोडा मसाला होऊ द्यायचा आहे मस्त. आणि तेलाचा कमी वापर केलेला आहे आपण. आणि बघा आता वांगे टाकायचे मस्त त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये. आणि बघा मसाला आणि वांगे सगळे मिक्स करून घ्यायचे. छान परतून घ्यायचे आपल्याला मसाला आणि वांगे. खूप छान भाजी तयार होते आणि एक भाकरीऐवजी तुम्ही 2 भाकरी खाल अशी मस्त रस्सा वांगं आपलं तयार होणार आहे. आणि बघा आता झाकण काढून घेतलेलं आहे. परत सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला आणि मस्त गरम पाणी टाकायचं आपल्याला आणि एकदम रस्सा तयार करायचा आहे छानपैकी. सगळं मिक्स करून घ्यायचं आहे बघा. आणि त्याच्यावर आता थोडी कोथिंबीर टाकायची आपल्याला. चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि मी थोडेसे 2 चमचे शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे. आणि छान उकळी येऊ द्यायची भाजीला मस्त. वांगे शिजू द्यायचे मस्त आपले. त्याच्यावर आता झाकण ठेवायचं आहे आपल्याला आणि छान उकळी येऊ द्यायची आहे. आणि आपली तयारी मस्त वांगे रस्सा भाजी खाण्यासाठी तयार झालेली मस्त. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा.